तर माझं नाव रोहित रमेश माखीजा आहे. तर मी राहणारा उरळी कांचनमध्येच आहे. तर मला खूप दिवसापासून उरळी कांचनमध्ये एक जागा घेण्याची इच्छा होती. तर मी Janai Developer यांचं जागा बघितली. तर तिथं जाऊन मी त्यांची माहिती काढली. त्यांची स्कीम खूपच मस्त असल्यामुळे ना, जागेचा निम्मे पैसे भरून निम्मे डाऊन पेमेंट करायची ही स्कीम आहे. त्याला एकही टक्का व्याज नसल्यामुळे ही स्कीम खूपच भारी असल्यामुळे मी ही जागा घेत आहे. आणि त्या नावही खूपच भारी, जे काही ट्रस्ट म्हणजे ह्या डेव्हलपरचं नाव ऐकून ह्या डेव्हलपरची माझ्या मित्रांनी घेतली होती जागा, तर त्यांनी मला पूर्णपणे माहिती दिली. ही खूपच सुविधा चांगली देते.
नमस्कार, माझं नाव श्रावणी रोहित माखीजा. आम्ही आज इथे Janai Developers इथे प्रॉपर्टीचं बुकिंग केलेलं आहे आणि इथली स्कीम जी आहे 0% व्याजदरावरती आम्हाला मिळाली आहे आणि इथलं जे डॉक्युमेंटेशन आणि इतर सगळ्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या खूप पारदर्शक असल्यामुळे आम्हाला इथे खूप विश्वासाने आम्ही इथे प्रॉपर्टी खरेदी केली आहे. धन्यवाद. नमस्कार, आज आपण इथे Janai Developers Janai पार्कमध्ये आलेलो आहोत आणि इथे प्लॉट बघितल्यानंतर आपण बघू शकतो इथे एकदम प्रशस्त वातावरण व निसर्गाच्या सानिध्यात आपण आहोत. इथे RCC roads आहेत, लाईव्ह लाईट्स अवेलेबल आहेत, पाण्याचं कनेक्शनही खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथला प्लॉट आणि सगळ्या सुविधा खूप आवडलेल्या आहेत. आज इथे जिजा पार्कमध्ये आमचं स्वप्नातलं घर साकारण्यासाठी आज आम्ही इथे प्लॉट बुकिंग केलेली आहे.